नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घेतला Kolhapur जिल्ह्याचा सर्वंकष राजकीय आढावा. प्रचाराची रणनीती ठरवण्यासाठी दिल्या टिप्स. राधानगरी धरणात आता फक्त दोन पूर्णांक त्रेपन्न टी एम सी पाणीसाठा शिल्लक. गेल्या वर्षीच्या तुलनेत पाणीसाठा कमी असल्यानं उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरणं गरजेचं. शेअर मार्केटमध्ये आज ब्लॅक फ्रायडे. सेन्सेक्स सातशे बत्तीस अंकांनी तर निफ्टी एकशे बहात्तर अंकांनी घसरला. गुंतवणूकदारांना दोन पूर्णांक पंचवीस लाख कोटींचा फटका. पाण्याच्या शोधात आलेले तीन गवे गगनबावडा तालुक्यातील शेणवडे इथं विहिरीत पडले. वन विभागाकडून बचाव मोहीम. दोन गव्यांना वाचवण्यात यश तर एकाचा मृत्यू. आणि गेल्या बारा वर्षात Kolhapur जिल्ह्याच्या लोकसंख्येत चार लाखांची भर. जिल्ह्याची लोकसंख्या झाली बेचाळीस लाख सत्तर हजार. साक्षरतेमध्ये सुद्धा समाधानकारक सुधारणा.